पाणी म्हणजे केवळ गरज नाही, पाणी म्हणजे जीवन आणि मूलभूत हक्क असून प्रत्येक शेतकऱ्याला पाणी उपलब्ध व्हावं यासाठी स्वर्गीय अजितदादा पवार नेहमीच आग्रही राहिले.
त्याच्यामध्ये सगळ्यांना योग्य पद्धतीच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, स्वच्छ चांगलं पाणी मिळालं पाहिजे. पाणी खराब मिळालं तर त्याच्यातनं रोगराई पसरते. अंडरग्राऊंड ड्रेनेज पाहिजे. अंडरग्राऊंड ड्रेनेज नसेल तर डासांचा प्रादुर्भाव होतो. त्याच्यामध्ये कुठेही चुकीची झाडं विडाबाबळी वगैरे आल्या तर त्या काढल्या पाहिजे, तिथं स्वच्छ केलं पाहिजे, चांगली झाडं लावली पाहिजे, देशी झाडं लावली पाहिजे. ते करता येतं.
आणि आता प्रत्येक गाव पाणीदार करण्याचा त्यांचा तोच विचार पुढे घेऊन जात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या वचननाम्यात पाणी प्रश्न सोडवण्याला प्राधान्य दिलं आहे. प्रत्येक गावात शुद्ध आणि मुबलक पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यासाठी घर तेथे नळ ही पाणी पुरवठा योजना राबवत प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचा ठाम निर्धार आहे. जलसंवर्धन पुनरुज्जीवनासाठी गावागावात कामं हाती घेतली जातील. यासोबतच संत तुकाराम महाराज नदी ते शेत पाणी योजनेअंतर्गत सिंचन व्यवस्था मजबूत करून पाणी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवण्यात येईल. कालव्यांवर सौर पॅनल्स बसवून शेतीसाठी पाणी आणि ऊर्जा निर्मिती दोन्ही एकाच वेळी करण्याचा राष्ट्रवादीचा मानस आहे. हा विकास प्रत्यक्षात दिसणारा आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाणी पुरवठ्याबाबतचा ठोस वचननामा आहे.